बघा, एका गावची लोकसंख्या 5000 आहे. ती दरवर्षी 10% वाढते. तर 2 वर्षांनी गावची लोकसंख्या किती होईल असा प्रश्न. मित्रांनो, लोकसंख्या ही माझी प्लेलिस्ट जरूर बघा. त्यामध्ये लोकसंख्येत झालेली वाढ, लोकसंख्येत झालेली घट ह्या दोन्हीही बाबीवर प्रश्न तुम्हाला अभ्यासायला मिळतील. प्रश्नाचं उत्तर काढायचं कसं, लक्ष द्या. इथं गावची लोकसंख्या 5000 मांडा. इथं गुणिला चिन्ह, गणित म्हणते एका गावची लोकसंख्या 5000 आहे. 5000 मांडा, गुणिला चिन्ह मांडा. ती दरवर्षी 10% वाढते. दरवर्षी 10% ती वाढते. प्रश्न 2 वर्षांनी गावची लोकसंख्या किती होईल? दरवर्षीची ही 10% वाढ मांडायची कशी, तर छेदस्थानी 100, अंशस्थानी 110. ही पहिल्या वर्षाची वाढ मांडून झाली. परत गुणिला चिन्ह, अंशामध्ये 110, छेदामध्ये 100. ही दुसऱ्या वर्षाची वाढ मांडून झाली. ओके, इथं 110 अंशामध्ये का, तर लोकसंख्या दरवर्षी 10% वाढते, म्हणजे 100ला 10 वाढतात. 100मध्ये 10 मिळवा, 110 म्हणून अंशामध्ये. ओके, इथे या 2 शून्याला हे 2 शून्य गायब. लक्ष द्या, या 2 शून्याला हे 2 शून्य गायब. उरले इथं 50, इकडं 11 गुणिला 11. 50 गुणिला 11 गुणिला 11 म्हणजे 11चा वर्ग 121. हा गुणाकार करा. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. आता 5 1 5, 5 2 10, हातचा आला 1, 5 1 5 आणि 1 6, 6050 ही त्या गावची 2 वर्षानंतरची लोकसंख्या असेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.